एकेकाळी ऐश्वर्याच्या शिखरावरती असलेले मुघल बादशाह तीनशे वर्षापूर्वीच्या इतिहासात लुटपाट करून स्वतःचेच खिसे भरणं, सामान्य नागरिकांना छळ करून आपण सामान्यहून सामान्य आहोत असं समजून हौरटासारखं ओरबाडून घेणं, यात मुघलांचा हात पकडणं सुद्धा कठीण व्हायचं. क्रूर निर्दयी म्हणून ओळखले जाणाऱ्या मुघलांनी भारतातून अपार धन लुटले. मुघलांच्या सात पिढ्या बसून खातील एवढ्या संपत्तीचा ढीग मुघलांनी भारतात जमा केला. पण त्यांनी तीनशे छत्तीस वर्षानंतर याच मुघलांचे वंशज पूर्वजांच्या कर्माचा हिशोब मोजतायत. त्याच मुघल घराण्याचे वंशज आज कुठे आहेत, ते काय करतायत, त्यांची परिस्थिती कशी आहे, त्याचं कारण काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. MahaMTB मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. कर्म चांगले असले की तुमच्यासोबत चांगले होते, पण कर्म वाईट असले की त्याची शिक्षा डोळ्यातून रक्ताचे अश्रू आणायला भाग पाडते. मी कोणत्याही प्रकारचं ज्ञान अथवा उपदेश देत नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे मुघलांची पिढ्यानपिढ्या झालेली वाताहत. एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत देश स्वतंत्र झाला तेव्हा देशात पाचशे पासष्ट संस्थाने होती. मात्र त्या संस्थानात एक महत्वाचे घराणे कुठेच नव्हते. हे घराणं म्हणजे भारतावरती तब्बल तीनशे तीस वर्षाहून अधिक काळ राज्य करणारे मुघल घराणे. मुघल घराण्याला एक प्रचंड मोठा असा इतिहास आहे. पण त्याच मुघल घराण्याचे वंशज आज कुठे आहेत, ते काय करतायत, त्यांची परिस्थिती कशी आहे, त्याचं कारण काय, हालाकीचं जीवन जगण्याची कधी काळी ऐश्वर्य संपन्न असलेल्या मुघल घराण्यातील वंशजांवरती पेन्शन मिळण्यासाठी अर्ज करावा लागतो, यावरूनच त्यांच्या घराण्याची किती वाताहत झाली आहे याची कल्पना येते. पंधराशे सव्वीस साली आशियातील फरगाना खोऱ्यातील तुर्कस्थानचा सम्राट बाबर याने दिल्लीवरती हल्ला केला होता. पानिपत येथे लोधी आणि बाबर याचे अफाट सैन्य आमने सामने आले होते. पानिपतच्या युद्धात बाबर याने इब्राहिम लोधी आणि त्याच्या अफगाण समर्थकांचा पराभव केला. या युद्धाने सल्तनत सत्तेचा शेवट झाला आणि भारतामध्ये मुघल सत्तेचा पाया घातला गेला. त्यानंतर पंधराशे सत्तावीस मध्ये बाबरने राणा संगा आणि त्यांच्या समर्थकांचा खानुवा येथे पराभव केला. तर पंधराशे अठ्ठावीस मध्ये चंदेरी येथे राजपुतांचा पराभव करून त्याने संपूर्ण भारतावरती आपली सत्ता गाजवून दिल्ली आणि आग्रा येथे मुघलांचे नियंत्रण स्थापित केले. मध्य आशियातील फरगाना खोऱ्यामधील आंदिजान या शहरात चौदा फेब्रुवारी चौदाशे त्र्याऐंशी मध्ये बाबरचा जन्म झाला. उमर शेख मिर्झाला एकूण तीन भाऊ आणि पाच बहिणी होत्या. त्यात झहीरुद्दीन हा सर्वात मोठा मुलगा. झहीरुद्दीन हा किचकट नावामुळे त्याने आपले नाव बदलून बाबर असे केले. जिथे मुघलांना स्वतःचे नावही घेता येत नव्हते तिथे त्यांना संपूर्ण भारतावरती राज्य करायचे होते. पंधराशे सव्वीस मध्ये त्याने दिल्ली काबीज केली. मात्र त्यानंतर अवघ्या चार वर्षातच सव्वीस डिसेंबर पंधराशे तीस मध्ये त्याचा मृत्यू झाला आणि तीस डिसेंबर पंधराशे तीस रोजी हुमायून भारताच्या सत्तेवर आला. पंधराशे चौतीस ते पस्तीस मध्ये हुमायूनने माळवा गुजरात जिंकले. त्यामुळे शेरशाह याची ताकद पूर्वीपेक्षा अधिक वाढली. शेरशाहवरती नियंत्रण मिळवण्यासाठी हुमायूनने पंधराशे सदतीस मध्ये पुन्हा पूर्वेची मोहीम आखली.
शेरशहा याच्या विरोधात सात जून पंधराशे एकोणचाळीस साली चौसा येथे युद्ध झाले. यात झालेल्या पराभवामुळे हुमायूनला इराणला पळून जावे लागले. मे पंधराशे पंचेचाळीस मध्ये युद्धादरम्यान झालेल्या एका स्फोटात शेरशहाचा मृत्यू झाला. पंधराशे पंचावन्न मध्ये हुमायून याने इराणच्या सफावीद शहा याच्या मदतीने पुन्हा एकदा दिल्ली आपल्या ताब्यात घेतली. दिल्लीचे तख्त पुन्हा काबीज केल्यानंतर अवघ्या वर्षभरात हुमायून याचा बावीस फेब्रुवारी पंधराशे छप्पन्न रोजी मृत्यू झाला. हुमायून महालाच्या पायऱ्या उतरत असताना त्याचवेळी शेजारच्या मशिदीतून अजान ऐकू आली. तो आवाज कानावरती पडताच हुमायून याने गुडघ्यात वाकून खाली बसण्याचा प्रयत्न केला असता मात्र त्याचा पाय अंगरख्यात अडकून तो पायऱ्यांवरून घसरला. डोक्याला खोल जखम झाली होती. उजव्या कानातून रक्ताचा धारा वाहत होत्या. यानंतर तीन दिवसांनी त्याचा मृत्यू झाला. अकबर याने शक्तिशाली आणि असंख्य Hindu राजपूत राजांशी राजनैतिक संबंध प्रस्थापित केले होते. Hindu मुस्लिम पंथांमधील अंतर कमी करण्यासाठी त्याने दीन ए इलाही नावाचा धर्म स्थापन केला होता. त्याच्या दरबारात मुस्लिम सरदारांपेक्षा Hindu सरदार जास्त होते. अकबर याने केवळ हिंदूंवरती लादलेला झाजिया रद्द केला नाही, तर अशा अनेक गोष्टी केल्या ज्यामुळे Hindu आणि मुस्लिम दोघेही त्यांचे प्रशंसक बनले होते. मात्र अकबरच्या मृत्यूने हा धर्म संपुष्टात आला. त्याच्या मृत्यूनंतर अंत्यसंस्कार कोणतीही विधी न करता पार पडले. परंपरेनुसार किल्ल्यात भिंत तोडून एक रस्ता तयार करण्यात आला आणि त्याचा मृतदेह तिथे पुरण्यात आला. शहाजहान आणि मुमताज यांचा औरंगजेब हा तिसरा मुलगा, तर दिल्लीच्या मुघल घराण्यातील सहावा बादशाह. आपल्या मुराद, दारा, शुजा, सुलेमान, शुकह यांचा काटा दूर केल्यानंतर जून सोळाशे एकोणसाठ मध्ये त्याचे राज्यारोहण झाले. त्याने स्वतःलाच आलमगीर अशी पदवी दिली. औरंगजेब याच्या आयुष्याच्या सुरुवातीची चाळीस वर्ष मुघलांचा बादशाह होण्यासाठी खर्ची घालावी लागली. त्यानंतर उरलेलं आयुष्य पूर्ण भारतभर आपली सत्ता यावी यासाठी प्रयत्न करण्यात गेले. दक्षिणेत सुभेदार असताना शहाजीराजे यांचा पराभव करून अहमदनगरच्या निजामशाहीचा शेवट केला. सोळाशे सत्तावन्न मध्ये त्याने विजापूर आणि गोवळकोंडे राज्यांवरती खाऱ्या केल्या. तसेच दौलताबादापासून जवळच खडकी येथे औरंगाबाद शहर वसवले. औरंगजेब याला आपल्या कारकिर्दीत उत्तर भारतातील शीख, सतनामी, ईशान्येतील अहोम आणि दख्खनमध्ये मराठ्यांच्या बंडाचा सामना करावा लागला. सत्ता आल्यावरती त्याने अनेक वर्षांचा सुवर्णकाळ भोगला, पण आपलं राज्य वाढवण्यासाठी त्याला दक्षिणेत यावंच लागलं. इथे सव्वीस वर्ष त्याला तंबूत काढावी लागली. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतरही छत्रपती शाहू महाराज यांना कैदेत ठेवणं असेल किंवा तारा राणी यांच्याशी संघर्ष करणं असेल, यातच शेवटी Maharashtra तच औरंगजेबाचा मृत्यू झाला. औरंगजेबाला शेवटपर्यंत हेच वाटत होतं की संपूर्ण हिंदुस्थान त्याचं कायमचं घर होईल, पण मराठ्यांनी भाडेकरूंची योग्य व्यवस्था लावली असं म्हणायला काही हरकत नाही.
मुघलांचा विषय जिथे जिथे येतो तिथे तिथे मराठ्यांचा इतिहास भगवा झेंडा घेऊन उभा राहतो. औरंगजेब याच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याचा खऱ्या अर्थाने ऱ्हास सुरू झाला. औरंग्याच्या मृत्यूनंतर भारतात मराठे, बुंदेल, शीख, राजपूत अशा नव्या सत्तांचा उदय झाला. त्या सर्वांनी मिळून मुघलांचे राज्य पोखरले. यात सर्वाधिक आक्रमक ठरले ते मराठे. औरंगजेब याच्या नंतर आलेल्या सर्वच मुघल बादशाह यांनी ऐशोआरामाचे जगणे पसंत केले. नाच गाणे, खाणेपिणे यातच त्यांचा अधिक वेळ जात होता. बहादूर शाह जफर याचा अठराशे बासष्ट मध्ये मृत्यू झाला. मात्र बहादूर शाह जफर याच्या नेतृत्वामुळे मुघल सत्ताधीश भारतीय जनतेला भडकावीत असल्याचे इंग्रजांना समज आले. त्यामुळे त्यांनी जफर याच्या मुलांचा शोध घेऊन त्यांची धरपकड करण्यास सुरुवात केली. त्याचे राहते घर लाल किल्ला आपल्या ताब्यात घेतला. त्यामुळे हे सर्व वंशज रस्त्यावरती आले. इंग्रजांकडून होणारी धरपकड टाळण्यासाठी मुघलांचे वंशज वाट मिळेल तिकडे आपला संसार घेऊन पळू लागले. लाल किल्ल्यातून बाहेर पडताच मुघलांचे वंशज वाट मिळेल तिकडे जाऊ लागले. त्यातील काही जणांनी काश्मीर गाठले तर काही जण हैदराबाद, लखनौ, पंजाब अशा प्रांतात पळून गेले. तिथे जाऊन त्यांनी सामान्य व्यक्तींप्रमाणे आपले जीवन जगण्यास सुरुवात केली. आपली ओळख त्यांनी जगापासून लपवून ठेवली, कारण जर आपली ओळख सांगितली गेली तर इंग्रज आपल्याला शोधून काढतील आणि आपल्याला जागीच ठार करतील अशी त्यांना भीती वाटत होती. याच भीतीने त्यांनी पुढील काही पिढ्या सामान्य लोकांप्रमाणे जीवन जगत काढले. मोलमजुरी करून ते आपले जीवन जगू लागले. दरम्यान इंग्रजांच्या फाळणीमुळे भारत आणि पाकिस्तान जसे दोन देश निर्माण झाले. त्यामुळे मुघल घराण्यातील काही जणांनी पाकिस्तान गाठले तर काही जणांनी कोलकात्याचा मार्ग धरला. बहादूर शाह जफर याचा नातू जमशेद बख्त आणि याचा मुलगा मिर्झा मोहम्मद बेदार बख्त याचा एकोणीसशे ऐंशी साली मृत्यू झाला. याच मिर्झा मोहम्मद बेदार बख्त याची पत्नी सुलताना बख्त ही सध्या कोलकाता येथे आपल्या पाच मुली आणि एक मुलगा याच्यासह झोपडीत राहते. या सुलताना बख्तने तत्कालीन भारताच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांना पत्र लिहून विनंती केली होती. त्यामुळे राष्ट्रपती यांना सुलताना बख्तला सहा हजार रुपयाचे पेन्शन मंजुरी केली. सध्या या पेन्शनवरच त्यांची गुजराण सुरू आहे. मात्र आता त्यांची एक वेगळी मागणी आहे. ते म्हणतात ना, वाण नाहीसा झाला पण गुण मात्र राहिले. लाल किल्ला आणि ताजमहाल यासारख्या मुघलांनी बांधलेल्या वास्तू सरकारने आपल्या ताब्यात द्याव्यात अशी भोळी अपेक्षा सुलतानने व्यक्त केली. हैदराबाद येथे लैला उमाहानी या आपल्या दोन मुलांसह राहतात. बहादूर शाह जफर याचा नातू मिर्झा प्यारे याच्या त्या कन्या आहेत. याकूब मेनुद्दीन टुसी हे त्यांच्या पतीचे नाव. याकूब आणि लैला यांना दोन पुत्र आहेत. त्यातील मोठा मुलगा जियाउद्दीन टुसी हे सरकारी कार्यालयात नोकरी करतात, तर दुसरा मुलगा मसुहुद्दीन हा एका हॉटेलमध्ये कुक म्हणून काम करतो. मुघलांच्या या वंशजांना स्वतंत्र भारतात आता महत्वाचं स्थान हवंय.
त्यांना मुघलांच्या अनेक प्रॉपर्टीमध्ये आपला वाटा हवाय. पाकिस्तानमध्येही इमान खान नावाचे मुघलांचे आणखीन एक वंशज आहेत. ज्या सरदार नवाब यांनी कधी काळी मुघलांकडे चाकरी केली होती, त्याच सरदार आणि नवाबांची घराणी अजूनही उत्तर भारतामध्ये आपले नवाबी जीवन जगत आहे. त्यांनीही या मुघलांची कधी बाजू घेतली नाही, कारण त्या त्या वेळेच्या मुघल सम्राट यांनी जनतेकडे लक्ष देण्याऐवजी ऐशोआरामात जीवन जगण्याची पसंती केली होती. म्हणून तर म्हटलं, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. यावरती तुमची मोलाची प्रतिक्रिया द्यायला आम्हाला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.